सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा वादंग पेटलाय आणि केंद्रस्थानी आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. एकीकडे सरकारच्या दाव्यानुसार लाखो महिलांना दिलासा देणारी ही योजना, तर दुसरीकडे विरोधकांच्या मते चार हजार आठशे कोटी रुपयांचा भल्या मोठा स्कॅम. आणि या सगळ्या प्रकरणाचा उद्रेक झालाय थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या स्फोटक वक्तव्यामुळे. त्यांनी थेट सरकारवर आरोप केलाय की या योजनेत अपात्र ठरलेल्या तब्बल सव्वीस लाख महिलांच्या अर्जांमागे फसवणूक आहे आणि अनेक पुरुषांच्या खात्यात देखील पैसे जमा झालेत. आता योजनेच्या नावाखाली हाच भाऊगर्दी घोटाळा उघड होतोय का? आता याचाच थोडक्यात घेतलेला हा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार महिला विविध कारणांनी अपात्र ठरल्याचं जाहीर केल्यानंतर आता या योजनेत काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी हे सांगितल्यानंतर राजकीय वर्तुळातून सरकारवर जोरदार टीका होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी यावरून सरकारला फटकारलंय. लाडकी बहीण योजनेत चार हजार आठशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. आता सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणालेत हे आपण पाहूयात.
लाडकी बहीण, आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले, पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कुठ कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. Direct benefit transfer.
आता हे सगळं ऐकून जनतेच्या मनात आता एकच प्रश्न आहे की चार हजार आठशे कोटी रुपये कुठे गेले? ज्या योजना महिला, शिक्षण आणि आरोग्यासाठी होत्या त्यांचा निधी कापून लाडकी बहीण योजनेस दिला गेला असं सरकारच्या एका विधानातून स्पष्ट झालं होतं. आता खुद्द सरकारने कबूल केलं आहे की लाडकी बहीणमुळे तिजोरीवर भार आला, मग असा भार का घेतला गेला आणि त्यातून भ्रष्टाचार का झाला? आता हाच खरा मुद्दा आहे की सुप्रिया सुळे असंही म्हणतात की सरकारने एकदाही विचार केलाय का की हे पैसे कुणाच्या खात्यात जमा होत आहेत, कशासाठी होत आहेत आणि त्याचं ऑडिट कोण करतंय?
सुप्रिया सुळेंनी आता थेट एस आय टी नेमण्याची मागणी केली आहे आणि असं म्हटलंय की सरकारने यावर पारदर्शक चौकशी केली नाही तर ते हे प्रकरण थेट संसदेत नेणार. याचा अर्थ लाडकी बहीणचा घोटाळा आता केवळ राज्यापुरता मर्यादित राहणार नाहीये, तर दिल्लीपर्यंत गाजणार. आता यामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सुप्रिया सुळे यांनी अदिती तटकरे यांच्यावर थेट आरोप न करता सत्ताधारी कॅबिनेट मंत्र्यांवर जबाबदारी टाकली. मी त्या महिलेला टार्गेट करणार नाही असं स्पष्ट सांगून त्यांनी सत्तेतील इतर नेत्यांना फासात पकडण्याचा प्रयत्न केलाय. योजनेच्या सॉफ्टवेअरमधून देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की हे सॉफ्टवेअर कुणाकडून बनवलं गेलं, अपात्र अर्ज वेळीच का रिजेक्ट झाले नाहीत आणि मंजुरीसाठी अखेर सही कोणी केली? आता हे सारे प्रश्न सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलेत. योजनेच्या नावाखाली इतका मोठा घोटाळा झाला असेल तर याची जबाबदारी सरकारची आहे हे त्यांचं स्पष्ट मत आहे. आता आज अनेक मंत्री माध्यमांसमोर कबूल करतायत की लाडक्या बहीणमुळे आम्ही मतं मिळवली. मग प्रश्न असा निर्माण होतोय की ही योजना लोकलुभावन होती की मतांसाठीचा राजकीय डाव? एकीकडे सत्ताधारी मंत्र्यांना निधी मिळत नाहीये असं त्यांचंच म्हणणं आहे, तर दुसरीकडे ही योजना गाजवण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाचं सगळं लक्ष इथेच. आता यातून शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत योजनांवर सरळ सरळ काटकसर झाली हे सरकारच्या आकडेवारीवरूनच स्पष्ट होतंय. आता या सर्व घोटाळ्याची पारदर्शक चौकशी व्हावी, ऑडिट रिपोर्ट सर्वसामान्यांसमोर यावा, एस आय टी स्थापन व्हावी ही सुप्रिया सुळेंची मागणी आहे. आता या सगळ्या प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारने ज्या हेतूने योजना आणली तो हेतू चांगला असला तरी अंमलबजावणीत अक्षम्य चुकांमुळे योजनांचा फायदा गरजूंना मिळत नाही आणि मधल्या लोकांना कोट्यावधींचा फायदा होतोय. आता या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हे लवकरच समोर येईल, पण एवढं नक्की आहे की लाडकी बहीण योजना आता संशयाच्या भोवऱ्यात नक्की सापडली. तुमचं याबद्दल मत काय आहे? हा खरोखरच घोटाळा आहे की सिस्टम मधली एक मोठी चूक? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.